नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मोफत 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. योजना सुरू करण्यासंबंधीचा GR सुद्धा आलेला आहे. कोणत्या कुटुंबियांना याचा लाभ मिळणार आहे, कोण यासाठी पात्र असणार आहे, याची कार्यपद्धती नक्की काय असणार आहे, हे सविस्तरपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये या GRच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रांशी शेअर नक्की करा. तर पहा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा 30 जुलै 2024चा हा GR शासन निर्णय आहे. तर पहा, देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबियांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबियातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016 मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबियांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे आणि महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडणे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवित असल्याची बाब शासनाच्या विचाराधीन आलेली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली. घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येईल. तसेच या लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे पहा. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असेल. त्याचबरोबर योजनेची कार्यपद्धती तुम्ही पाहू शकता. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही कार्यपद्धती आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यायच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम 830 रुपये आहे. ग्राहकाकडून ती घेतली जाते. तर त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत त्यांना 300 रुपये सबसिडी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यायची अंदाजे रक्कम 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर तसेच सदर योजनेत ग्राहकास एक महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीत आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कार्यपद्धती पहा. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सदर योजनेच्या ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येईल. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटणार आहे. 3 सिलेंडर त्यांना सुद्धा भेटणार आहेत. तशाच पद्धतीने इथे समित्यांची कार्यपद्धती आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डानुसार कुटुंब निश्चित करणे, योजनेतील लाभार्थ्यांची द्विरुक्ती होण्यासाठी याबाबतची दक्षता घेणे, सर्व निकषाची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांची आधार प्रमाणीकरण अंतिम यादी आधार संलग्न बँक खाते क्रमांकासह निश्चित करणे. त्याचबरोबर इथे 2 पॉईंट देण्यात आलेले आहेत. पहा, 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. तसेच 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत. म्हणजेच मित्रांनो, 1 जुलै 2024च्या आधी जर जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ भेटणार आहे. जर 1 जुलै 2024 नंतर जर कोणी राशन कार्ड विभक्त करण्याचा प्रयत्न केला किंवा केला तर त्यांना हे योजनेचा लाभ भेटणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण असा GR होता. GRची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांशी शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.